भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचा वर्धापन दिन सांगली इथं आमदार सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच भाजपा आणि जैन प्रकोष्ठचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच समाजातील विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रावसाहेब पाटील यांच्या निवासस्थानी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी माननीय आमदार सुधीर गाडगीळ यांनी जैन प्रकोष्ठच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आणि समाजहितासाठी नेहमी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. राज्य उपाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की, जैन समाजात भक्कम राजकीय व्यासपीठ मिळावे, शासन दरबारी त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जावी आणि समाजाचे स्वातंत्र्य राजकीय अस्तित्व निर्माण व्हावं, यासाठी जैन प्रकोष्ठची स्थापना करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जैन प्रकोष्ठाचे संघटन प्रभावीपणे उभारण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढील काळात अधिकाधिक लोकांना जैन प्रकोष्ठमध्ये सहभागी करून संघटना मजबूत करण्यात आमचा संकल्प आहे. या वर्धापन दिन सोहळ्यास भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष नीताताई केळकर, भाजपा महिला आघाडीच्या सांगली जिल्हाध्यक्ष स्वाती शिंदे, शैलेश पवार, प्रकोष्ठचे महानगराध्यक्ष शांतीनाथ कर्वे, प्रकोष्ठचे जिल्हाध्यक्ष वैभव चौगुले, जैन प्रकोष्ठचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष शीतलकुमार पाटील, महिला जिल्हाध्यक्ष स्वाती कोल्हापुरे, जिल्हा सचिव महेश मुळे, प्रकोष्ठचे मिरज तालुका अध्यक्ष दीपक पाटील, संतोष कोल्हापुरे, माजी नगरसेवक शीतल पाटील, वैभव पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.